नमस्कार मित्रांनो, आज मी आपल्यासमोर उमरगा येथील ज्येष्ठ साहित्यिक कवी श्री के पी बिराजदार सर यांची एक रचना मी आपल्यासमोर सादर करतोय. या रचनेचं, या कवितेचं शीर्षक आहे विश्वास. काही लोक माझ्या शब्दाने मला ओळखतात, काही लोक माझ्या शब्दाने मला ओळखतात, किनाऱ्यावरुन हे नादान सागराचा तळ शोधतात. काही लोक मला आपला आहे म्हणतात, काही लोक मला आपला आहे म्हणतात, परी तेच लोक स्वतःचेही कधी नसतात. कोण आपुले कोण तुपले कसे जाणावे, कोण आपुले कोण तुपले कसे जाणावे, बहिऱ्या जगात कुणाला शब्द ऐकवावे. कोण आपुले कोण तुपले कसे जाणावे, बहिऱ्या जगात कुणाला शब्द ऐकवावे. कायदा न्याय देईल ही अंधश्रद्धा आहे, कायदा न्याय देईल ही अंधश्रद्धा आहे, आता ठोशास ठोसा देणे हाच उपाय आहे. कधी नव्हे ते हाताला गुलाब काय लागले, कधी नव्हे ते हाताला गुलाब काय लागले, लोक माझा काटा तलवारीने काढू लागले. कधी नव्हे ते हाताला गुलाब काय लागले आणि लोक माझा काटा तलवारीने काढू लागले. आणि शेवटी दगडाचा देव तर माणसाचा दगड झाला, दगडाचा देव तर माणसाचा दगड झाला, विषाच्या बाटलीत विश्वासाचा भास झाला. दगडाचा देव तर माणसाचा दगड झाला, विषाच्या बाटलीत विश्वासाचा भास झाला, विषाच्या बाटलीत विश्वासाचा भास झाला, विश्वासाचा भास झाला. धन्यवाद. मित्रांनो, ही रचना, हे सादरीकरण आपणास आवडलं असेल तर आपण नक्की या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका.